DJ Vaibhav in the mix.
So guys, आज संकष्टी आहे, तर आम्ही गणपतीच्या मंदिरात चाललोय. तुम्हाला दाखवतो गणपती बाप्पा. तर गाईज, आम्ही आता आलोय, चाललो. चला, let's go. Mummy, मला दे. मम्मी, मला.
गाईज, तुम्ही बघू शकता इथे खूप गर्दी आहे. बघू शकता ही जेजुरी आहे. आता आम्ही चाललोय दर्शनाला. आम्ही लाईनीत लागलोय. दाखवते तुम्हाला पुढचं आमचं दर्शन कसं होते ते बघूया पुढे. आई ही अशा आहे, ब्लॉग मध्ये घेतला नाही तरी बोलते.
अरे, फोन ठेवायचे.
गाईज, व्ह्यू बघू शकता जेजुरीचा. तर गाईज, आता आम्ही प्रतिबालाजीला आलोय. मी तुम्हाला दाखवते बॅक कॅमेऱ्याने. चलो, काय दाखवू? व्ह्यू. ओके, दाखवते. चल, मामीची इच्छा पूर्ण करते. गाईज, ते बघा मंदिर आणि आमची पब्लिक आणि आम्ही दोघी किम्याशी इथे फोटो काढायला आलोय. लोकेशन बघू शकतायत भारी. आणि आम्हाला बघून चोरून चोरून ही पण आलंय. सो हे बघा, हिचे चालू झाले आहेत नखरे. आता आम्ही फोटो काढतो इथे. गाईज, तुम्ही व्ह्यू बघू शकता. जय. सो गाईज, फायनली आम्ही आलोय एकवीरेला. बोल मितील.
एकविरा माते की.
आये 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 आये.
गाईस, ते बघा मंदिर आणि आमची पब्लिक आणि आम्ही दोघी किम्याशी इथे फोटो काढायला आलोय. लोकेशन बघू शकतायत भारी. आणि आम्हाला बघून चोरून चोरून ही पण आलंय. सो हे बघा, हिचे चालू झाले आहेत नखरे. आता आम्ही फोटो काढतो इथे.
बालाजीला आणि शिर्डीला आम्ही जेवलो आहे आणि आम्ही चालले आता बसमध्ये चपला घालून. चला.